यार, मला प्रेमाची तीच भाषा येते, मी तरी काय करू? मी नाही समजू शकत, नाही समजावू शकत आहे स्पर्शाशिवाय. इव्हन मलाही अपसेट वाटत असेल तरीही मला माझ्या माणसाच्या मिठीत शिरायला आवडतं आणि तिला मात्र त्याचीच ॲलर्जी आहे. आणि मला त्यासाठी उगाच तिच्यासोबत गोड गोड बोलून राहणं जमणार नाही. जाऊ दे यार, मला नाही जमत आहे हे. तिच्याशी पुन्हा नॉर्मली जरी बोलू लागलो तरीही माझी तिच्याकडून काहीतरी अपेक्षाही राहणार आणि ती माझी ती अपेक्षा पूर्ण करू शकणार नाही, मला हे चांगलंच माहिती आहे. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरुनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतूर फिरुनी भाग सत्तावीस. कौस्तुभ वेड्यासारखा इकडून तिकडे फिरत होता. तिला एकदा आत जाऊन पाहून आलेला अन तिची ही अवस्था झालेली पाहून त्याला वाईट वाटत होतं. ती कधी शुद्धीवर येते असं झालेलं. सोबतच चिडचिडही होत होती, कारण ती शुद्धीवर आली म्हणजे फार काही बदलेल असं तर होणार नव्हतं. म्हणजे असं झाल्यावर साधारणतः कोणताही नवरा जाऊन पहिलं बायकोला मिठीत घेईल आणि तिने जर का काही टेन्शन घेतलंय तर कारण विचारेल, तिला समजावेल नि पुन्हा असं वागलीस तर बघ असं काहीतरी बोलून दटावेल, जेणेकरून ती असा काही विचार पुन्हा करणार नाही. कौस्तुभने कदाचित असंच केलं असतं, पण पण छे, असं तो काहीही करू शकणार नव्हता. आणि हे यावेळी आधीच त्याच्या लक्षात येत होतं, कारण साहजिकच होतं तिला हे आवडणार नाही आणि त्याला असं करता येणार नाही या विचाराने तिचा आणखीनच राग येत होता. यार, मला प्रेमाची तीच भाषा येते, मी तरी काय करू? मी नाही समजू शकत ना समजावू शकत आहे स्पर्शाशिवाय. इवन मलाही अपसेट वाटत असेल तरीही मला माझ्या माणसाच्या मिठीत शिरायला आवडतं आणि तिला त्याचीच ॲलर्जी आहे आणि मला त्यासाठी उगाचच तिच्यासोबत गोड गोड बोलून राहणं जमणार नाही. जाऊ दे यार, मला नाही जमत आहे हे. तिच्याशी पुन्हा नॉर्मली जरी बोलू लागलो तरीही माझी तिच्याकडून काहीतरी अपेक्षाही राहणार आणि ती माझी ती अपेक्षा पूर्ण करू शकणार नाहीये, मला चांगलंच माहिती आहे. साधं मैत्रीच्या नात्याने जरी ती वागली असती तरीही बस होतं, पण तिची मैत्रीची व्याख्याही अजीब आहे. नकोच मग ते, मी तिच्यापासून दूरच बरा. निदान तिला माझा त्रास नाही आणि मला तिचा. अन अवास्तव अपेक्षांचं ओझंही नको माझ्याकडून उगाच तिच्यावर लादलं जायला. विचारात असलेल्या त्याची एकदम तंद्री भंगली, कारण एवढ्यात आई आणि बाबाही आलेले.
कौस्तुभ, काय रे, असा कसा झाला तिचा ॲक्सिडेंट? ती तर तिच्या मैत्रिणीला भेटायला गेली होती ना? आईनं येताच कौस्तुभजवळ येत प्रश्न केला. अ अगं हो, ती तिच्याच मैत्रिणीला म्हणजे हिला भेटायला गेली होती. तिनंच कॉल करून कळवलं मला ॲक्सिडेंट झाल्याचं. तो म्हणाला तशी तिथेच फिरणारी नक्षत्रा पुढं आली. अ हो आंटी, ती मलाच भेटायला आलेली, नक्षत्रा पुढं होत म्हणाली. अगं हो, तू तिची तीच मैत्रीण ना लग्नातली? अहो आंटी, ती मीच. अगं काय, कसं काय झालं गं ॲक्सिडेंट? आईनं आता तिला विचारलेलं पाहून तिनं कौस्तुभकडे आणि कौस्तुभनेही तिच्याकडे पाहिलं. अहो आंटी ते. आई, अगं व्हायच्या गोष्टी टळतात का? ती घरीच निघाली होती यायला आणि झाला ॲक्सिडेंट. आता काय करू शकतो? कौस्तुभ पुढं म्हणाला. पण मग कशी आहे आता ती? डॉक्टर काय म्हणालेत? शुद्ध नाही आली आहे अजून, पण येईल, त्याचीच वाट पाहतोय. डोक्याला लागले आणि हातही फ्रॅक्चर झालाय तिचा. अरे देवा, काय हे? बघू तरी तिला, पाहू तर दे एकदा. हो चला माझ्यासोबत. आणि कौस्तुभ तिच्या आईबाबांना मी कळवलंय, तेही निघालेत पाहायला. बाबा रूममध्ये जाता जाता म्हणाले. त्यांना कशाला कळवायचं बाबा? कौस्तुभने त्यांचं नाव ऐकून एकदम जागेवर थांबून चिडतच विचारलं. कशाला काय, अरे त्यांची मुलगी आहे ती, त्यांना नको का कळवायला? एवढी काही गरज नव्हती. जसं काही खूप मोठी काळजी लागून गेली त्यांना तिची. शेवटचं वाक्य तोंडातल्या तोंडात पुटपुटत तो त्या रूममध्ये आला जिथं तिला ठेवलेलं. अगं आई ग, किती लागलंय बिचारीला. आई तिची अवस्था पाहून कळवळली. तिच्याच शेजारी जाऊन बसलेली. एवढ्यात तिची हालचाल झाली. अरे कौस्तुभ, ही बघ हात हलवते, तिला शुद्ध येते वाटतं, पटकन डॉक्टरांना बोलाव. अ हो हो बोलावतो म्हणत त्याने इमर्जन्सी बेल दाबली आणि तिचं निरीक्षण करू लागला. चेहऱ्यावर पसरलेल्या आठ्यांसह तिने हळूवार डोळे उघडले. मृण्मयीला डोळे उघडताच पहिलं थोडं अंधुक दिसलं आणि नंतर नीट डोळे उघडल्यावर तिला समोर आई बसलेल्या दिसल्या. तिथेच शेजारी बाबा होते आणि बाजूला कौस्तुभ उभा होता आणि पाठीमागे नक्षत्राही होती. तिच्या डोळ्यातून पहिलं पाणीच येऊ लागलं. आपण वाचलोय या विचाराने. उगाच कौस्तुभ चिडणार, शिवाय अशा अवस्थेत आपला सर्वांना त्रास, त्यामुळे तिला भरूनच आलेलं. ए मृण्मयी, अगं काय रडत का आहेस अशी? तू ठीक आहेस हा? काही झालं नाहीये तुला, आम्ही आहोत ना, आई समजावत होत्या आणि त्यातूनही तिनं हलकीच मान हलवली. एवढ्यात डॉक्टर आले. आता थोडं बाहेर जा सगळे, कोणीतरी एक जण थांबा, त्यांना चेक करायचंय. डॉक्टरांनी म्हणताच आई बाबा बाहेर गेले. नक्षत्राही बाहेर निघून गेली. कौस्तुभही जाणार होता, पण सगळे बाहेर गेले म्हणताना त्याला थांबणं गरजेचं होतं. ते तिला चेक करू लागलेले, पण कौस्तुभ तिला पाठ करून उभा राहिला. आताही तो तिच्याशी नॉर्मल बोलण्याचा विचार करूच शकत नव्हता.
हो तर मिस्टर. काही वेळाने डॉक्टर कौस्तुभकडे वळले तसा कौस्तुभ त्यांच्याकडे वळत आपलं नाव सांगू लागला. कौस्तुभ, कौस्तुभ देवधर नाव आहे माझं. अ हो मिस्टर कौस्तुभ, त्या आता ठीक आहे. त्यांच्या हाताला प्लास्टर करायला घेतील नर्स. थोडा डोक्याला मार लागलाय, तर दोन दिवस हॉस्पिटलमध्ये राहू द्या ऑब्झर्वेशनसाठी. ओके? ठीक आहे, नो प्रॉब्लेम, thank you. त्याने स्मित करत म्हणताच डॉक्टर निघून गेले आणि तो थोडा रूढ होऊन मृण्मयीकडे वळला. मग आता खुश आहेस? आणि काय ग, मरायचंय का तुला? आम्हाला त्रास देऊन उलट तूच वैतागली आहेस आम्हाला. ग्रेट. तिच्याजवळ बसत तरीही दात ओठ खाऊन तो हळूच म्हणाला. आताही त्याचे डोळे आग ओकत होते आणि ते पाहून तिला आणखी त्रास होऊ लागला होता. त्याचं ते बोलणं पाहून तिच्या डोळ्यातून पुन्हा पाणी दाटू लागलेलं. उलट तोच नाही द्यायचा आहे मला कोणाला, पण माझा तर तेवढंही नशीब चांगलं नाहीये. ती असं म्हणाली आणि त्याने डोळेच मिटले. तुला काय वाटतं हे असं तुला पाहून आम्हाला आनंद वाटेल? त्रास होणार नाही? पुन्हा असा विचार जरी मनात आणलास ना तर माझ्या इतकं कोणी वाईट नसेल. शेवटचं सांगून ठेवतोय हा मृण्मयी. तिला बोट दाखवत म्हणत तोच रागाचा लूक देऊन तो उठला आणि तुडुंब भरलेल्या तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. एवढ्यात नक्षत्राही आत आलेली. अर्थात तिला भेटल्याशिवाय ती कशी जाऊ शकत होती? आणि अश्रूंनी धूसर झालेल्या मृण्मयीच्या डोळ्यासमोर आता नक्षत्र आली. काय हे Mrunu, this is not done. किती वाईट आहेस ग तू. मी तुझ्यावर रागावले तर तुझ्या भल्यासाठी थोडी ना तू त्रास करून घ्यावास म्हणून. म्हणून का लगेच कोणी असं टोकाचं बोलतं आणि मला सोडून जायचंय का ग तुला? It's hurting मी यार. Sorry, I'm I'm really sorry. तिनं म्हणताच नक्षत्र तिला जवळ घेत बिलगली. सॉरी नक्षू, बट आता मला नाही सहन होत. का वाचवलंस तू मला? मीच वाईट आहे. माझ्यामुळे उगाच कोणाला त्रास नको ग. मला नाही द्यायचा आहे कोणाला त्रास नक्षू, I swear. ती मुद्दाम तिथेच उभ्या कौस्तुभला ऐकू जाईल असं म्हणाली आणि तो तिथून सरळ रूम बाहेर निघून गेला. अजूनही तेच, मृणू आता माझं ऐक, आता आधी बरी हो, बाकी काही नाही. निदान आत्ता तुझ्या आजूबाजूला जे प्रेम देणारे लोक आहेत ना त्यांना ओळख. प्लीज माझं एवढं ऐक, सगळं ठीक होईल ग हळूहळू, विश्वास ठेव. तू पाहिलंस का कसे रागात बोलत आहेत ते आत्ता माझ्याशी? त्यांना माझा द्वेष वाटत असणार आणि मग मला कसं वाटेल की अजून त्यांना त्रास देऊ? अगं मृणू, रागात बोलणारी प्रत्येक समोरची व्यक्ती द्वेष करत असते म्हणूनच रागात बोलत नसते. अगं कधी कधी त्या पाठीमागे सुद्धा प्रेम असतं, ते पाहायला शिक. आता मीही रागावलेच ना, पण म्हणजे मला तुझं वाईट व्हावं असं वाटतं का? सांग बरं. तिचं हे बोलणं बरोबर तिला समजलं तसा तिचा हुंदका बाहेर पडला.
अन चुप, आता रडणार नाहीयेस हा बिलकुल मृणू. असं समज आज तुला नव्याने आयुष्य मिळालंय तर तू ते नव्याने स्वीकार, प्रयत्न तर कर. कदाचित खूप सुंदर आयुष्य तुझ्यापुढे वाट बघतंय. ती तिचे डोळे पुसत म्हणाली. Hope so. तिच्या तोंडून अस्पष्ट शब्द बाहेर पडले आणि तिनं पुन्हा एक वार तिला जवळ घेत तिच्या डाव्या खांद्यावर थोपटलं. बरं, आता काळजी घे स्वतःची आणि माझ्याशी असं पुन्हा बोलायचं नाहीये हा, आणि वागायचं तर त्याहून नाही. तुला एकटं कधी सोडेन का मी? हा तूच विचार कर. आणि आता सात वाजत आलेत, बराच वेळ झालाय. मी एक काम करते, मी घरी निघते. आई बाबा वाट पाहत असतील. ओके, उद्या येशील का भेटायला नक्षू? माझ्याशी नीट बोलणार असशील आणि मरणाच्या गोष्टी करणार नसशील तरच. जीव काढलायस आज माझा तू. सॉरी ना. चल बाय, काळजी घे. म्हणत तीही निघून गेली. तशी मृण्मयी एकटीच तिच्या रूममध्ये होती. इकडं कौस्तुभ बाहेर होता. त्या दोघींचं बोलणं चाललेलं म्हणताना आईबाबांना बोलण्यात गुंतवून बाहेरच ठेवलेलं त्याने. अ जीजू, मी आता निघते, नक्षत्रा त्यांच्याजवळ जात म्हणाली. अ, ओके ठीक आहे, मी सोडायला येऊ का? कौस्तुभनं फॉर्मॅलिटी म्हणून विचारलं. अ नाही नाही नको, मी जाईन. टेक केअर ऑफ हर. येते हा आंटी अंकल, म्हणत नक्षत्रा त्यांचा निरोप घेऊन निघून गेली. एवढ्यात केतनला कळलं असावं म्हणून केतनही हॉस्पिटलमध्ये आलेला. तो इतक्यात त्यांच्या जवळ पोहोचला. अरे काय, कसं काय झालं ॲक्सिडेंट कौस्तुभ? केतनने येताच विचारलं. अरे घरी येताना झाला, माहिती आहे ना गाड्या कसे चालवतात लोक, कौस्तुभ म्हणाला. पण बाकी सगळं ठीक आहे ना? तिला लागलं तर नाही ना खूप? नाही म्हणजे हात फ्रॅक्चर आहे, डोक्याला लागलंय. अरे बाप रे, अवघड आहे. बरं तुम्ही बोला, ती एकटीच असेल तिथं आतमध्ये, बोर व्हायची बिचारी, मी थांबते तिच्याजवळ, म्हणत आई आता मृण्मयीजवळ निघून गेली. केतन, कौस्तुभ, तुम्ही आहात तर मी घरी जातो, सगळेच इथे थांबून काय करणार? हो बाबा, पण आता एकटेच जाताय त्यापेक्षा माझ्यासोबत चला, मीही एक पंधरा मिनिटांनी निघणारच आहे, केतन म्हणाला. बरं बरं ठीक आहे, मग पंधरा मिनिटांनी निघू, बाबा म्हणाले. एवढ्यात मृण्मयीच्या आईबाबाही आल्याचं दिसत होतं आणि ते आले तसे कौस्तुभचा मूडच गेला. अ अरे हो आठवलं, भैया मला एक फोन करायचा आहे, मी आलोच. अरे पण कौस्तुभ, तिचे आईबाबा आलेत, तू बघ ना, मी आलोच एक पाच मिनिटात, असं म्हणत तो सरळ तिथून सटकला. मग केतन आणि त्याचे बाबा दोघांनाही घेऊन मृण्मयीच्या रूममध्ये तिला भेटायला आले. ते आलेले आणि कौस्तुभ खाली निघून गेलेला ते पंधरा वीस मिनिटं झाली तरी आलाच नव्हता. त्यामुळे केतनला आणि बाबांना तिथंच थांबणं क्रमप्राप्त होतं. मृण्मयीला काही वेळाने प्लास्टर करण्यासाठी घेऊन गेले. मग मात्र तिचे आई वडील निघून गेले. आई, मी आणि बाबाही निघतो आता, केतन म्हणाला.
हो ठीक आहे, पण हा कौस्तुभ कुठे आहे केतन? कधीचा गायब झालाय? आईनं विचारलं. अगं काय माहीत, मला म्हणाला महत्वाचा फोन करायचा आहे म्हणून निघून गेला, ते आलाच नाहीये. अरे पण तिचे आई वडील आले होते, थोडं तरी यायचं ना समोर, काय विचार करतील ते, कसं कळत नाही त्याला, आई म्हणत होती. अ बरं चल बघतो त्याला जाता जाता, बाबा चला म्हणत केतन खाली निघाला. दोघंही खाली आले तर पार्किंगमध्ये आल्यावर कौस्तुभ त्याला असाच इकडे तिकडे फिरताना दिसला. बाबा तुम्ही कारमध्ये जाऊन बसा, ही घ्या किल्ली, मी आलोच कौस्तुभला भेटून. अहो लवकर ये. हो बाबा म्हणत कारच्या कीज त्यांच्याकडे देत तो कौस्तुभकडे आला. थोडा जवळ आल्यावर त्याला दिसलं चक्क कौस्तुभ स्मोकिंग करत होता. त्याच्यासाठी हे फारच शॉकिंग होतं, कारण केतनलाच काय, घरात बाबांनाही कशाचंही व्यसन नव्हतं. केतन स्वतःसुद्धा कधीच ड्रिंकही करत नसायचा. एकदाच नीरवच्या आग्रहाने केलेलं तेच शेवटचं होतं आणि त्याला ते पाहून गडबडच वाटली. काय हा असा फोन चाललाय का तुझा? केतनचा अचानक आवाज आला तशी गडबडून हातातली सिगारेट फेकून तो केतनच्या दिशेने वळला. चेहऱ्यावर अर्थात पकडले गेल्याचे भाव होते. आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. आता केतन कौस्तुभला त्याच्या स्मोकिंग करण्याचं कारण विचारेल तेव्हा कौस्तुभ सगळं खरं खरंच सांगेल का? बघूया काय होतंय पुढील भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरुनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.